म्हणा किंवा प्रेझन्स ऑफ माइंड किंवा ज्याला आपण काय म्हणतो इम्प्रोव्हायझेशन, तर ते इम्प्रोव्हायझेशन ते खूप छान करतात आणि ते अशा पद्धतीने करतात की समोरच्याला असं वाटावं की ते खरंच लिखित संवाद आहे. खूपच सुंदर वाटलं, मोकळं वाटलं मला. अशा प्रकारे जेव्हा मी व्यक्त होते ना अशा रसिकांसमोर आणि तेही गाण्यातून, जो माझा प्रांत तेवढा नाही आहे, माझा प्रांत मेन प्रांत आहे अभिनय. आणि मी खरं म्हणजे जर कंटिन्यू केलं असतं गाणं, मी गायिका झाले असते, म्हणजे चांगली गायिका झाली असते मी, पण ते सोडावं लागलं. म्हणून आज मला अशी जेव्हा असा जेव्हा रसिक वर्ग मिळतो आणि मी गाते त्यांच्यासमोर आणि वाहवा मिळते, मला खूप मोकळं वाटतं. सॉरी, खरं म्हणजे काय झालं की मुळात मला उशीर झाला इथे पोचायला पुण्यावरनं आणि त्यामुळे मी जास्त सहनशक्तीचा अंत नाही पाहिला. पण जी त्यांच्या आवडीची गाणी होती, चोरीचा मामला मी घेतलं, जे गायलाच लागतं मला, म्हणजे ते जनगण मन जसं म्हणतात त्याप्रमाणे मला चोरीचा मामला गावंच लागतं. तर ते मी टाईम जर आले तर.